त्या असते बरं.
अरे या मुरळ्या नव्ह त्या.
मग कोण आहे त्या?
ह्या बाई आहे त्या.
बाया आहे त्या?
हा हा.
मुरळ्यान बाया वेगळ्या आहे त्या काय?
हो.
मुरळ्यान बाया वेगळ्या आहे त्या?
इथं विचार कोणाला पण.
काय?
ह्या बाई आहे त्या.
ही बाया आहे त्या?
हा.
कोण म्हणतंय बाया आहे त्या?
विचार की इथं समजायला.
कोण म्हणतंय?
सगळ्यात अगोदर नवरदेवाला विचार.
हो, ही बाया आहे त्या काय नाचते ते?
मगा धरणं टाका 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 बघतोय नुसतं. हे बघ असं बघतोय सुशा.
हो, कस?
बायको माझ्याकडे बघती काय की, बायको माझ्याकडे बघती काय की म्हणू म्हणू.
होय.
अरे या बाया आहे त्या.
अरे कोण म्हणते बाया आहे त्या?
हाय त्या का नाही त्या बाया? हो.
कोण म्हणते बाया आहे ते? ही नाचते ती बाया आहे ते का?
मग विचार की देव हाय त्या का नाही हो?
बाया आहे ते का ते?
नवरदेव हाय त्या का बाया? बघा ताई साहेब, बघा कसं लक्ष आहे देवा.
आवाज नाही मग
बाया आहे त्याला का द्या?
बाया आहे त्या?
हा.
ए, मला तर वाटत नाही बाया आहे ते ती.
वाटत नाही. विचारला का इथं उभारलेल्या माणसाला?
रानात मसर नाचले आणि नाचायला लागले त्याला का तू म्हणतो काय बाया आहे त्या?
आणि का त्या बाया आहे जरा सुशा.
तुला कसं काय कळलं ती बाया आहे त्या?
त्यांनी साडी घातली या.
तुझ्या आई काय पोत्यात पाय घालती वैर?
आणि तुझी आई कशी गाऊन घालून हिंडते समजा गावात.
माझ्या आई मुंबईला असती म्हणून तशी करते या. आधीच्या आईच्या नादी लागून माझी आई बिघडली या.
त्याच्या आईला बाजारात हिंडायची सवय आहे सदा मागायला.
मग काय? आणि त्याची आई भारतची आई संग हिंडती या.
मला मारायला काय मी तुझं गुत बीत घेतलंय रे तुझ्या आईच्या बीबीत गणपती.
आपण लागा मला सरळ समजून सांगायचं हा.
मग काय मला मारतोस काय?
बर जाऊ दे, कशासाठी मला बोलवलं?
हा. अरे लगा इथं बाया नाचायला लागल्या त्या.
हा, बाया नाचायला त्या.
बाया नाचायला लागल्या त्या. पण लगा ती देवाच्या मुरळ्यासारख्या वाटा नाही त्या.
मग ते सांगतोय लागा, मला पण वाटलं नाही म्हणूनच मी तुला विचारलं.
का नाही? त्यातली एक बाई बोलवून घे बर.
कुठली?
ती लांब आहे का उची एक? सगळ्याची आई आहे काय की?
ऐक की, तुला माहित आहे का बायांकडे जायचं म्हणल्यावर किस गरम लागते, गरम लागते.
हो. हा. किस आपलं का नाही?
हो.
मी असं करायचं का?
काय करायचं?
तुझ्यात थोडं डिझेल ओतून घेईन, माझ्यात पेट्रोल ओतून घेतो.
खायला का म्हणजे पिटवून आपण दोघंच हिंडायचं.
किस गरम राहते तर.
अरे नाही, पैसे पाणी लागते तर बायांकडे जायचं म्हणलं की पैसे लागते तर.
आईला असं म्हण की किस गरम म्हणल्यावर मला वाटलं डिझेल पेट्रोल ओतून घ्यायचं काय की.
नाही नाही नाही, पैसा पाणी आता बायांकडे जायचं म्हणजे काय नुसतं जाऊन बोलून माघारी यायचं नाही.
सुशा हे ती बाई बसली का तिकडे मोठी मोठी
हा. काय बर, ती लंबू आहे ते बर.
लांब सडक, बहुतेक तिच्या आईने एरिया खाल्ला असणार आहे.
आणि तुझ्या आईनं काय केलं?
18 18 खाल्ला होता म्हणून जागेला फुगलोय.
बरं झालं ते फुगलंय ते. बर बाईकडे जायचं.
त्या बाईकडे जायचं. त्या बाईचं लगीन नाही वाटतंय ना का?
आणि माझं बी लगीन नाही.
कोण म्हणतंय? कोण म्हणतंय तुझं लग्न नाही?
कोणाचं? अरे मला कोणाच्या बी लेकराची शपथ खायला, माझं बी लगीन झालं नाही अजून.
आणि तुझी ठेव लेकरं, दुसऱ्याच्या लेकराची शपथ खायला भारी का पा तुझ्याकडे?
तसं नव्ह रे.
मग कसं?
लका तिलाही जाऊन बोलवून आण.
त्या बायला बोलवून घ्यायचं.
बोलवून घे.
तिचं लग्न झालंय का विचारायचं.
तिला नाचा येतोय का बघू. तिला नाचकामात मी हरवतो आणि माझ्या संग तिचं लगीन करून घेतो.
आणि तिनं जर तुला हरवलं तर?
मी तिचा नवरा होतो.
लागा दोन्ही पण बाजू तुझ्या झाले की.
ह्याला असं झालं का?
मग काय?
बरं असू दे, हाक मारून घे बाईला.
हाक मारू?
आणि सुशा, हे बघ.
हा.
घराची कळा अंगण सांगतय.
बरोबर आहे.
काय?
हो.
अंगण स्वच्छ असले की घर चांगलं आहे म्हणते ती.
हा, बरोबर आहे.
समोर जाताना वजनात जायचं बाईकडं.
बाईकडे वजनात जायचं.
आणि वजनात आवाज द्यायचा बाईला.
वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्या नवरदेवाला त्या पावासंगत बोकांडी घे की.
ते बायाकडे बघते ना, आपल्याकडे कधी बघायचे?
गावात तर पावाची बेकरी बी आहे तिकडे लांब सडक.
होय.
हा, हा.
बरं असू द्या, बाईकडे वजनात जायचं.
वजनात जायचं.
गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
चला.
आणि वजन पडलं पाहिजे बरं का.
वजन.
वजन पडलं पाहिजे.
अरे सर, वजन पाडतो बाईवर.
वजनात जायचं, वजनात. हा.
गेलं पाहिजे.
हा, गेलं पाहिजे. तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटिली तुझ्या. लका असं असं बाई गेल्यावर बाई नाही का मनाची अशी मी
माणसात तसलं काय बोलू नको.
उगं पाहुण्या रावळ्या दारात काय बोलायला येणार नाही तर तुला जावलं असतं काय आहे ते.
म्हणूनच मी पण गप बसलोय. तसं झालं काय रे?
हा?
मी नाचत गेलो काय?
नाचत गेला काय? आईला काशीगावची यात्रा सुद्धा लागली काय?
अरे हे न वाजवलं काल नाही वय छबिना निघलेला त्या ह्याचा आद्याच्या आईचा, आणि त्यात ते सगळे चुकती तसं नाचत होत.
आणि तुझा बाप चवंडक वाजवायला लागला होता. होता होता निघला होता. बाईला आवाज दी.
हाक मार बाईला.
हा, बाईला हाक मार.
ओ बाय.
येता का नाही?
का करू कुकूची काय?
हा, बारकं लेकरू आहे ती, कर कुकूची काय तिला.
मग आता लागा माझी मी हाक मारत होतो, तुझं काय गरज होती का मध्ये?
बरं, हाक मार, हाक मार.
ओ बाय, ओ बाई.
इल्ला.
हा?
बाई बोलत नाही.
का?
तोंड पाडलं नाही अजून. अरे बाईला हाक मारायची म्हणलं की गडी बाईचा पोटचा लागतो.
मी काय म्हणलं, तू इंजेक्शनवर जन्मलायस काय? बाईला हाक मारू का?
हाक मार.
पुढे ये, पुढे ये की हाक मार.
नगा नगा, ती बाई लय मारती कसलू तुझ्यावर.
अरे इकडे बाईला हाक मारतो, वजन पडलं पाहिजे बाईवर.
हाक मार, हाक मार.
हाक मारू?
नका नका, लांब होऊ नका. हाक मार, हाक मार.
ओ बुई.
अवी.
वाजत म्हणलं पाहिजे म्हणलं.
लगा सेम लागा तू त्यांचा चेला सोबतोच बघ. बी बाई म्हणावं का काय वाटत येताना गाडीत आवाज काढलेला सुद्धा लागले बरं.
मी गाडीवर आलोय, माझी मला माहित आहे. हो बाय, काय झालं?
बाई गेली.
आली म्हण की का मार खायचं बोलायला काय?
त्याच्या मी तसलं बोलत नाही, बाई पलीकडे आली या.
तू मागे थांब, बायला बोलतो माझी मी.
टेसनाकडे जाऊ का टेसनाकडे?
बघ तिकडे तवर माग स्टेशनाकडे.
येऊ हा? असं का?
बायला बोलू का? तू मध्ये काय अजिबात बोलायचं नाही. हो. काय तुझ्या आई गाडीवर राखत होती काय?
छे छे म्हणलं रे.
मग कावा म्हणायचं आहे, ज्या ज्या म्हणालाच की. बरं असू दे, आधी गाड्यांना चहा द्या की बायांनाच द्यायला.
गड्याकडे चहा आला की रस्ता रोको आंदोलन होतं या.
बर बायला बोलती करतो. हो बाई राम राम. हो बाई राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಪ್ಪ.
इकडे इकडे इकडे. अरे इकडे. अरे बायला बोललो की मी इकडे.
ती बाई आपल्या बजेट मध्ये बसत नाही.
तुझा मोठेपणा सांगू का नको?
ती बाई काय म्हणली रे तुला?
मी बायला गेलो, बायकडे गेलो, बायला म्हणलं बाई राम राम.
बाईला राम राम म्हणला.
हो. राम राम म्हणलं. बाय मला काय म्हणते माहितीये का? मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांडरे. हा मग बरं झालं. मग बाय मला म्हणली मांडीवर बस आप्पा.
काय म्हणली रे बाई? आणि लेकर घाल म्हणा भांगारला तिची मांडीवर बस. लका तुला ती कन्नड बोलायला लागली बाई लका.
काय म्हणते बघ की.
तुला जमत नाही मला सांगायचं.
तुला येतंय काय कन्नड?
अरे आपल्याला येत नाही म्हणजे काय, आमची आई ती गलीच आहे वटगीची.
शर्ट वाढू नको तेवढा जाय फाटेल.
नाही आमची आई ती गल्ली आहे.
बोल बोल.
हा बाईला बोलू?
बोल बायला.
बाईला बोलताना कसं लागा आदरात बोलावं, कसं मायानं बोलावं.
तुला सवय आहे बायात बसायचे.
बायात बसायची सवय आहे का सदा बायात हिंडतो या?
अरे म्हणजे बोलायची बायात बोलायची सवय आहे.
असं बोंबल की का बायात बसायची सवय आहे मला. बघ मी आता कसा बोलतो बाईला. ओ बाई नमस्कार.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಪ್ಪ.
आईला तुला एवढं कळलं नव्हतं काय?
नाही, नाही.
आणि कधी बाई साधं सोपं बोलती.
तुला कळलं का?
<laughs> मला कळत नाही म्हणजे तुला कळतंय काय?
बर, बर.
अरे आपली असल्यातले शाळा झाली या. हा.
बरं असू दे, काय म्हणली?
बाई काय म्हणते माहिती आहे का? वाटी वास्तर आणलाय का?
वस्त्र आणलाय का? या जातीचा आहे बरे तू. बायचं वस्त्र मुंडाची बारी आली ना वस्त्र आणला का म्हणतोय. अरे बायला बोलते कशी करायची असते बघ आता. ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
I am ladies bye.
बाई मागा वेगळं म्हणली, आता काय म्हणली रे? वाटीत काला कुस करून खावा.
तसं नाही म्हणले बाय, मला इंग्रजी बोलली.
काय म्हणली रे?
म्हणली, "What is your name?" मी पण बायला माझा मोठेपणा सांगितला इंग्रजीत.
काय रे?
म्हणलं, "I am ladies."
म्हणजे लेडीज म्हणजे रे?
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
म्हणजे त्याच्यामुळे बाईनं तुझ्या तोंडावर मायानं हात फिरवला काय की?
मग काय दिसत नाही काय बोट?
म्हणजे आई लेडीज म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा चेअरमन. आता हेनं डाव केला असणार आहे 100%. बाईला मोठेपणा सांगायचा आणि तिच्या संग लगीन करायचं, म्हणूनच 100% ह्यानं असं केलंय. पण मी पण माझा डबल मोठेपणा सांगत असतो. ओ बाई, नमस्कार.
Hello mister, what is your name?
By, I my double ladies.
इकडे.
तुझ्या आईच्या बीबीने गणपती बाई मारते की.
तुला मारलं काय? तू काय तर वाकडा बोलला असशील बायला.
ओ बाई.
काय हो?
लेडीज म्हणजे काय व?
बाई.
आयो, मग ही बाई. आता तू डबल म्हणलाच की. डबल म्हणजे लेडीज.
डबल म्हणजे लेडीज आणि सिंगल म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा चेअरमन.
मग मी एकट्यानं मार खायचं तिकीट काढलंय काय?
लगा तुला माझा मोठीपणा सांग म्हणलं होतं बाईला जाऊन.
हा.
माझा मोठीपणा सांगायचा असतो बाईला.
सांगतो.
सांगतो ना?
हो.
तुषा.
हो.
बाईला म्हणाव, हि लय मोठा माणूस आहे.
हा, सांगतो सांगतो.
ह्याच्या घरला दररोज मंत्री संत्री उदार सामान न्यायला येते म्हणा.
आणि काल दाढी केल्याला पैसे दिले का तू?
खरं कशाला सांगायचं?
हा, म्हणजे उगा दाखतो का मोठं?
बाईला म्हणाव, ही हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
हा, आणि पंख्यावर बसतोय आणि खाली हाकतोय म्हणतो. सांगतो. रेल्वेला पण पटलं. रेल्वेत बसायला सोडून हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणायचं. कशी भोंगा देते ते?
10-15 माझ्या छपरात लावून आहे.
काय रेल्वे पोरला खेळण्यातले नेले ते काय? बरं असू दे. हो बाई.
काय हो?
हा राव मागा तुझं सांगू का? गप, तुझं सांगतो. आणि बाय.
काय?
ऐक, असं सांगतो. एकटाच आहे म्हणतो घरात दारात.
हा, एकटाच आहे म्हणावं. ह्याच्या मागचं पुढचं सगळं संपलंय म्हणावं.
हा.
बाईला का?
बाय.
काय?
हा, तुझं सांगतो गप. आणि बाय.
काय?
आणि हो का?
सांगायचं आहे का?
एकटंच आहे म्हणाव, लय जमीन जागा आहे म्हणाव.
बर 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 सांगतो सांगतो.
हे अंगठ्याच्या म्हणा 20-25 4 बोटात
बर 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 सांगतो. बाय.
काय
दररोज बोकांडी गाडी घेऊन हिंडतोय म्हणाव.
असं असं सांगितल्यावर बायला का नाही वय मला मारायचे.
अरे म्हणजे वजन वजन.
बर बर.
ए काय असं झालं?
हो बाई.
काय
सांगतो की ना का गप. हो बाई.
काय?
मी इकडं नुसतं बाय म्हणतोय, ही मागणं डावतो, तुला काय गुरावर ठेवलाय वय रे? तुला कोणी घेतला होता? माझी मी बोलतोय का नाही बायला? बाय.
काय हो?
तुमचं लग्न झालंय का हो?
काय म्हणलं?
तुमचं लग्न झालंय का?
आयो.
बाई ह्याच्यापासून लांब राहत जावं म्हणून सांगतोय तुम्हाला मी. काय शांत बस बाई.
काय
असं रडत असते ती काय?
ए, हिले बोलतोय काळ्या तोंडाचा मग.
तुम्ही रडत का होता हो बाय?
पण त्याला हुंद का आवरण हो बाई, तसलं रडतंय हुंद का नाही आवरल्यावर.
तुम्ही आता काय म्हणलं?
अहो तुमचं लग्न झालंय का?
नाही.
आणि रडायची काय भानगड खाल्ली?
तुम्ही लग्नात ध्यान काढलं, माझ्या नवऱ्याची मला आठवण झाली. हा.
सोडून दिलाय काय?
नाही हो, मेलाय.
अयो.
वाघोबा, एक केला मेला, दुसरा केला ती पण मेला, तिसरा केला ती पण मेला.
होय होय, माझं पुस्तक भरलं या.
असे 5-50 झाले तिने आता नितीन वाघेवर नंबर.
माझं झालंय लग्न.
नितीन वाघ्यानं 2.5 मीटर कपडा घेतलाय बुवा व्हायचा.
आता पटलं ह्यांना टाळ्या वाजवायला लागले ती. नाही त्यांना पण कळते माझा अंग मार खायचं नाही तुझं आहे.
बाई मला आता मारतात पण सकाळी जाताना सांगेन मग काय असते ती.
काय काय उद्याचा कार्यक्रम करायचा नाही.
बरं असं बरं बाई.
हा.
हा तुम्ही कोणाच्या कोण कोण कोण
आम्ही या देवाच्या देवदाशी.
काय बोलते रे तोंडवाशी?
हो.
देवाच्या देवदाशी.
हा.
आणि मागापासून नाचायला लागली एवढ्या तुम्ही सख्या बहिणी हो का?
काय म्हणलं?
सख्या बहिणी हो.
वाघोबा, एकच आहे आणि एकच बाप.
आपलं तसंच सांग.
सांगत नाही आज मी. माग सर, माग सर काय तर तू
वाघोबा सांगा की.
नका नका.
नाही अ वाघोबा, आम्हाला एकच आहे आणि एकच बाप.
असू द्या बाई, तुमचं तुमचं मोठं घराणं आहे, असू द्या बाई.
हा.
तुम्ही चौघी बहिणी आहो काय?
हा.
आईला छान आहे त्या, जरा मुकडं पुढे आणा की बाई.
वाघोबा तुम्ही किती सांगितलं?
हो. आमचं असू द्या, आमचं आमचं नका काढू बाई. ए तोंड आणि ना जरा असू दे, मी घाबरला म्हणा.
पाहुण्या रावळ्याला पण कळलं पाहिजे.
ए.
ओ बाई.
काय?
तुम्हाला देवाधिकाचं काय जमतंय का?
येते की.
हा?
बहिणी बोलव त्यांच्या बाहेर. बहिणी बघायच्या ते मला.
हे बहिणी बघायच्या. ए, तोंड तर तू आहे का तुझं नीट? ए, काळ्या तोंडाच्या. ए, भगुल्यावरी नाकाच्या.
ए, केस, ए, काय म्हणालीस का?
ए, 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 आता उजेडात ये रे. अंधारात, ए, अंधारात, अंधारात का हाय?
ती मारायला गे.
अंधारात का हाय मग?
उजेडात भांडणं लागले हो.
बाई, त्यानं बोलायचं आणि मी मार खायचा का? ए, ए.
काय?
तिकडं काय?
ती कॅमेरावाल्याकडे बघावं लागते.
बरं, असं बरं तिथं बाई.
काय हो?
तुम्हाला देवाधिकाचं काय जमतंय का हो?
येतं की.
का अवसर?
आणि ह्याला काय येतंय?
ही?
हा, आल्यापासून गाडीकडेच फिरते.
ए, गाडी काय नाही.
हा, मग?
पब्लिक मला बोलवते.
हा, काय करायला?
सुशांत, ती गाणं लाव.
कुठलं?
सुशांत, ही गाणं लाव.
हा, तू म्हणून दाखव की मग.
तिकडे म्हणते ती, बाया पाठवा.
कशाला?
पैसे पाठवा वाटायला.
तिकडे बाया पाठवा.
बाई.
हा.
तुम्हाला देवाधिकाचं काय जमत असेल तर सांगा. ही पण लय मोठा सिंगर आहे बाई.
हो वाघोबा, देवाचा कार्यक्रम आहे, देवाचंच गाणं.
लय लांब लांब पत्राच्या आवाजाचा फोटो काढून नेले तर.
कॅसेट बोंबला.
हा, कॅसेट व बाई, ही जरा डोक्याचा मेंदू काम करत नाही.
हो, गाणं म्हणा.
गाणं?
हा.
अहो बाई, ह्याचं गाणं जर म्हणलं फिरलं.
बर.
ते तुळजापुरातलं आपलं गेल्या वर्षीचं फेमस गाणं सांग.
कोणचं?
हा बाई, ती जर गाणं समजा दसऱ्यात गाजत होतं.
कोणचं?
ती जर गाणं लावलं, तिथे एक पण आराधन गपची बसत नाही.
बर.
सगळे अशाच करते त्या. आई उधळ उधळ. बघा साहेब.
हा, म्हणा, म्हणा.
ह्याचं गाणं लय मोठं फेमस आहे.
हा, म्हणा की.
तू संगीत दिलंय म्हणून सांग.
हा, आपलं संगीत आहे.
कसलं?
हा बाई, समजा पोरासांना माहिती आहे, गेल्या वर्षी आलेलं गाणं.
ऐकलंय.
नवरदेव तर पहिल्यांदा गेलतो बुलेट घेऊन पिक्चर बघायला. गाणं आली आली.
म्हणजे पिक्चर मधलं गाणं आहे व्हय?
हेनं दिलंय गाणं ती.
हा, हा.
आंबाबाईचं गाणं आहे.
कोणचं?
हा?
कोणचं?
अंटा वा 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 वा.
हे गाणं कुठं चालतं माहितीये का? कुत्री रडायला लागल्यावर रडायला लागलाय. हे गाणं राव बाय, इथं कुर्डवाडीतच चालतं.
कोणचं?
लखन, लखन माहित आहे का?
कोणचा?
हा, क्षीरसागर.
हा, हा, माहित आहे.
त्याच्या स्टुडिओला चालतं का नाही?
बाई, तुला गाणं येत असेल तर म्हण, नाहीतर आता टपका टाकणार आहे ना गुळाचा.
हा. सर, गाणं म्हणायचं लागा, तू लागा बायला उगाच काय तर बोलायला लागलाय. गाणं म्हणू का?
हा, म्हणा. हो, गाणं म्हणा. देवाचं गाणं म्हणा. ह्या.
कुठल्या देवाचं म्हणू?
ह्या म्हणा.
पिक्चर मधलं आंबाबाईचं म्हण.
पप्पा पिक्चरला गेलते काय?
पप्पा देवळावर असते ती. बर, म्हणू?
हा, म्हणा.
चला.
हा म्हणा की.
हा हा
मैंने प्यार किया मधलं खंडोबाचं गाणं म्हणून दाखव बाईला.
जावा झोपा.
आणि त्यांनी झोपल्यावर तुम्ही काय करताय?
कार्यक्रम.
होय.
हा वाघोबा.
म्हणू का गाणं?
तिथं तसं पण देवाच्या गाणी म्हणायचं सांगे ना ती.
हो.
लावण्याच म्हणते ती.
होय.
मला लावण्या येते त्या.
बर, तर गाण्याच्या पुढचा आलाप धरू का?
पण गाणं कुठल्या देवाचं म्हणणार?
तुम्ही सांगाल ते म्हणणार.
तुमच्या पप्पाचं म्हणा.
आमच्या पप्पाच.
आईचं पुन्हा म्हणती आहे.
आईचं परत म्हणते.
सांगितलं होतं ना, तोंड बोलतोय ना अंग मार खाते. माझे मी कसं तर बायला बोलायला लागलो, हिंमतीच बोलतोय काय तर.
बाया कुठे चालल्यात नेमक्या?
ए, गाणं म्हणा तू ऐकून जावा इकडे या. ए, बाय.
काय?
जरा जवळ या की हो.
कशा पाय?
नाही, अंतऱ्यानंच म्हण.
नको.
वाघोबा.
लय मारते सुशा.
वाघोबा.
हो.
ती मारत नाही माझी बहीण बहीण बहीण.
मारत नाही?
नाही.
नको नको.
बहिणीला घे बोलवून.
ए, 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 नीट बोलायचं.
ए, बुलाओ तेरे बहन को.
ए, बुलाव तेरे बहीण को म्हणे.
मारते काय बोडके?
ए, ए, वाघ्या, ए, एवढ्या माणसात ह्यानं मला शिवी दिली.
काय दिले?
ह्यानं मला शिवी दिली.
तुला शी दिली का?
त्याला नीट सांग.
दिली असली तर खाऊ दे की. असू द्या, त्याच्या कशाला नादाला लागताय बाय.
हा.
मला तुम्हाला राग आला.
हा मग काय हो?
तेव्हा असा तेल घालाय जर बसला, काय म्हणते याला?
हा.
बोडका बसला.
म्हणते का नाही बोडका बसला? नाचायला लागला बाई मागाय धरणं. तुम्ही चौघी चौघी एवढ्या नासकी आहो.
ए, ना.
नाचते आहो, नाचते आहो.
नाचताव वा, एवढं तुम्ही नाचताव.
हा. हा.
हाय का डोक्यावर पदर?
नाही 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 नाही, बरोबर आहे.
वाघोबा.
बाई, तुम्हाला काय म्हणलं पाहिजे?
डबल बुडकी.
वाघोबा, इकडे या की. वाघोबा, वाघोबा.
आमच्या घरच्यांनी बघितल्यावर नाही मारतेली मला सकाळी.
आले ती घरचे पण.
तिनं मारते मी का नाही म्हणून मारल मला.
वाघोबा.
तुला येतं का देवाचं गाणं?
नाही मला.
हा?
नाही.
हा, म्हण म्हण.
सरला इथे खाली बस, माती उकरून.
ए, माती उकरून.
अगे माती सरकावून बस, घाण पिन झालेच पॅन्ट, काय करायचं? हा.
आवाजावर बोलायचं काय?
आवाज बाबा, तू काय माझी बायको आहे काय?
ए, बायकोला आवाजावर बोलते ते.
आणि तुझी बायको व्हायला मी कधी घटस्फोट दिलाय तिला अजून? बाई मारू नका की.
मी तुला मारलंय काय बरं?
मला बघूनच ताप येतोय. गाणं म्हणू का?
हा म्हणा म्हणा म्हणा.
हा, जरा जवळ हे की.
का हो?
अरे जवळ आले, मला येत नसतंय रे, लांब लांब असं तडाखा बसतोय. बाय, गाणं म्हणू?
हा म्हणा म्हणा.
सगळ्या मोठे देवाचं म्हणतो.
हा, शंभू महादेव.
महादेवाचं.
हा, म्हणा.
म्हणू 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 तो का?
काय झालं?
हा, गाण्याकडे लक्ष द्या.
हा हा.
हे हो का?
बर बर.
झालं का गाणं झालं?
वाघोबा, माणसं उठून घरी झोपाय गेले की तुम्ही दोघ जण इथं गाणं म्हणा.
हा? तुम्हाला कळत नाही का? नाही हो का?
शंभू महादेवाचं गाणं म्हणून दाखव.
बर बर, म्हणू म्हणू म्हणू.
लका ती बाई 3 किलोमीटर पळत जाईल.
अरे आला तर तू रे, गप तू. माझं कशाला इज्जत पाडायला लागलाय? म्हणू.
हा, म्हणा म्हणा.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
आहा.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बर बर.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय हो?
चुम्मा चुम्मा दे दे.
काय झालंय?
चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुनीला काय म्हणाला माहितीये का?
काय?
रात्री अमिताभ बच्चनचं इमान्याच्या घरावर गेलं होतं, त्याच्यामुळे येड्यावणी करायला लागले आधी. त्याला जमत नाही बाई, मी म्हणू का?
हा, म्हणा म्हणा.
चांगलं म्हणू?
हा, छान म्हणा.
अंबाबाईचं म्हणू?
हा, म्हणा.
छान.
छान.
ऐकता तुम्ही?
ऐकणार.
आ ए मेरी जहीर जुबी,
ए मेरे जहर जुबी,
तुझे मालूम नहीं,
तुम्हें मालूम नहीं,
और मैं जवान,
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा. म्हणा बाई, गाणी म्हणा.
हो वाघोबा, कुठले गाणे काढले ते असले?
तुझ्या आईचं आहे गाणं.
कुणी कोंड कोणीकडेच गेलं आणि मला म्हणतोय लय शान आहे तू.
वाघोबा उठा, माणसं बसली ती.
आज नाही पिल्यावर, आज नग पिल्या.
म्हणून दाखवा बाय.
बाई, देवाचं गाणं तुम्ही म्हणा.
बाय.
काय?
हो का? आम्हाला तुमची जागरणाची पार्टी गावाकडे न्यायची आहे.
बर बर.
तर तुम्ही आम्हाला चार गाणी म्हणून दाखवा.
हा.
आणि मग तुमची पार्टी आम्ही ठरवतो आणि कार्यक्रम देतो.
हा. वाघोबा, बळ पण नको आम्हाला तुमच्या गावात.
का हो?
तुम्ही दोघं असलं तर गाव किती टाकून दिलेलं असं.
ए, दोघापेक्षा गाव लय आहे. म्हणा.